भरताने अत्यंत काकुळतीने मागितलेले हे दान श्रीराम नाकारू शकले नाहीत. श्रीरामांच्या चरणधुळीत पावन झालेल्या त्या सुवर्णमंडित पादुका भरताने हत्तीवरून निर्वित अयोध्येत नेल्या. त्या पादुकांचा त्याने राज्याभिषेक करवला व स्वतः राज्यकारभार करू लागला. एकदा पर्णशाळेच्या ओट्यावर श्रीराम जानकी लक्ष्मणासह वार्ता विनोद करीत असताना एक अद्भुत स्त्री आश्रमाच्या अंगणात आली. श्रीरामांशी लगट करण्याच्या शूर्पणखेला श्रीराम विनोदाने म्हणाले, माझा हा धाकटा भाऊ अद्याप व अविवाहित आहे. लक्ष्मण म्हणाला, माझी भार्या होणे म्हणजे दासाची दासी होणे. मी माझ्या वडील बंधुचरणांचा दास आहे. तू असे कर, श्रीरामांचीच कनिष्ठ भार्या हो.
लक्ष्मणाच्या भाषणातील विनोद न समजल्यामुळे ती मूर्ख राक्षसी खरोखरच परत श्रीरामांपाशी गेली. राम, तू सर्वस्वी माझा राहावास असे म्हणत शूर्पणखा जानकीला खाऊन टाकण्यासाठी तिच्या अंगावर धावली. तेव्हा मात्र महाबलाढ्य श्रीरामांनी लक्ष्मणाला आज्ञा केली, या राक्षसीला विरूप करून टाक. लक्ष्मणांनी खड्ग उपसले व शूर्पणखेचे नाक आणि कान छेदून टाकले. भयंकर आक्रोश करत ती राक्षसी साऱ्या वनातून किंकाळ्या फोडीत पळू लागली. आपले बंधू खरदर्शन त्यांच्यापाशी जाऊन तिने गाऱ्हाणे घातले. हे ऐकून सर्व राक्षस रामाशी संग्राम करून सीते हरण करण्या हे ऐकून सर्व राक्षस रामाशी संग्राम करण्यासाठी पळू लागले. पण मग या धनुर्धर श्रीरामांनी दीड मुहूर्तात सर्वांचा सैन्यासह संहार करून टाकला. शूर्पणखा लंकेत पळाली. लंकाधिपती रावणास ती म्हणाली, सूड घे त्याचा लंकापती, सूड घे त्याचा लंकापती. शूर्पणखेने चेतविलेला दशानन रावण रामाशी युद्ध करून सीतेहरण करण्याच्या उद्योगाला लागला. त्याने मारीचास मृगरूप धारण करण्यास सांगून सीतेला त्याचा मोह पाडला व स्वतः याचक यतीचा वेश धारण करून त्याच्या पाठोपाठ पंचवटीत गेला. मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा, मज आणून द्या तो हरिण अयोध्यानाथा. या सीतेच्या हट्टासाठी श्रीराम धनुष्यबाण घेऊन मृगाच्या पाठी धावले. श्रीरामांचा बाण वर्मी लागताच तो मायावी मारीच हा सीते, हा लक्ष्मणा धाव असे श्रीरामांच्याच आवाजात ओरडला. हे ऐकून इकडे सीता घाबरली. श्रीरामांचा काही अपघात झाला या कल्पनेने तिने लक्ष्मणाला त्यांना शोधण्यास पाठविले. आश्रमात एकटी असलेली सीता ही संधी साधून यतिवेश धारण केलेला रावण पुढे झाला. योग्यच वेळात त्याने आपला हेतू प्रकट केला. तेव्हा ती महापतिव्रता मैथिली त्याला कातर स्वराने बजावू लागली, याचका थांबू नको दारात, याचका थांबू नको दारात.
थांबू नको दारात याचका, थांबू नको दारात. घननीराचे मूर्त बीजवी नकोस जाळू हा, थांबू नको दारात याचका, थांबू नको दारात. कामव्यथेचे सुरा प्राशुनी नकोस जिंगू वृथा अंगणी, जनक सुतेचा नखस्पर्शही अशक्य तुझ स्वप्ना, थांबू नको दारात याचका, थांबू नको दारात. कुठे गरुड तो कुठे कावळा, देवेंद्रच तो राम सावळा, इंद्राणीची अभिलाषा का धरिसी मंत्र म्हणा, थांबू नको दारात याचका, थांबू नको दारात. धावा धावा नाथ रघुवरा, गजशुंडाये कमल कळीवर, धसाल तेथून ऐका माझा शेवटचा आकांत, शेवटचा आकांत.